नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. खासगी वाहनावर महाराष्ट्र शासन लिहिणं, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी हुज्जत घालणं अशा अनेक आरोपांमध्ये पूजा खेडकर अडकलेली आहे. पूजा खेडकर हिच्यावर अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. सध्या राज्यभरात वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांचं प्रकरण चांगलंच गाजतंय. खासगी ऑडी कारवर लावलेल्या अंबर दिव्यामुळे पूजा वादाच्या भोवऱ्यात सापडली. त्यानंतर दररोज काहीतरी आक्षेपार्ह गोष्टी समोर येऊ लागलेल्या आहेत आणि आता पूजा खेडकरला मोठा दणका बसलाय. ISS प्रशिक्षण संस्थेने पूजा खेडकरचं प्रशिक्षण थांबवलेलं आहे. काय घडतंय पूजा खेडकर या प्रकरणामध्ये आणि काय घडणार आहे पाहूयात या निमित्ताने आजच्या JM Vishesh मध्ये. खासगी वाहनावर महाराष्ट्र शासनाचं लिहिणं, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं चेंबर बळकावणं, कोट्यावधींची संपत्ती असताना सुद्धा नॉन क्रिमिलेयरचं प्रमाणपत्र सादर करत आरक्षणाचा लाभ घेणं, अंशतः दृष्टीदोष असल्याचा अपंगत्वाचा दाखला देणं असे विविध आरोप असलेली वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS Pooja Khedkar हिचं प्रशिक्षण आता थांबवण्यात आलेलं आहे. पूजा खेडकरला मसुरीला हजर होण्याचे आदेश IAS प्रशिक्षण संस्थेने दिलेले आहेत आणि पूजाला 23 जुलैपर्यंत हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पहिला मोठा दणका पूजाला बसलाय. दरम्यान एका बाजूला पूजा खेडकर हिला मोठा दणका बसलेला आहे, कारण की तिला आता मसुरीला बोलवण्यात आलेलं आहे पुढील चौकशीसाठी आणि तिचं प्रशिक्षण सुद्धा थांबवण्यात आलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला वादग्रस्त पूजा खेडकर प्रकरणाला वेगळं वळण लागलेलं आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी तिचा मानसिक छळ केला अशी तक्रार पूजा खेडकरने केलेली आहे. पुण्यामध्ये प्रशिक्षणार्थी असताना हा छळ झाल्याची तक्रार पूजा खेडकर हिने केली आहे आणि सुहास दिवसे यांच्या विरुद्ध त्यांनी पूजाने तक्रार केलेली आहे. दरम्यान या तक्रारीमध्ये पूजाने नक्की काय नमूद केलेलं आहे यावर एक नजर टाकूयात.
पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पूजाचा मानसिक छळ केल्याचा आरोप. पुण्यामध्ये प्रशिक्षणार्थी असताना छळ झाला. जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांविरोधात छळवणूक केल्याची तक्रार पूजाने केली आहे. तर खेडकरांची तक्रार सामान्य विभागाकडे आता वर्ग करण्यात आली आहे. खेडकरांच्या तक्रारींवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाई केली आहे. तर एका बाजूला प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे पूजाचं, दुसऱ्या बाजूला पूजाने असे आरोप केलेले आहेत की जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी तिचा मानसिक छळ केला. तर आता या संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त पूजाच नाही तर पूजाचे कुटुंबीय सुद्धा म्हणजेच तिचे आई आणि वडील सुद्धा चांगलेच गोत्यात सापडले. कारण की कोट्यावधींची संपत्ती असताना सुद्धा का पूजाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळालं? तिच्या वडिलांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला असताना 40 कोटींची संपत्ती दाखवली होती, तरी सुद्धा पूजाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कसं मिळालं असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले. आणि आता याच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आयकराच्या अहवालातून ही सर्व उत्तरं शोधण्यात येणार आहे. खेडकरांची संपत्ती आयकर विभाग शोधणार आहे. दरम्यान खेडकरांच्या उत्पन्नाची पडताळणी आता आयकर विभागाकडून होईल आणि नॉन क्रिमिलेअर दाखल्याची सुद्धा सखोल चौकशी केली जाणार आहे. दरम्यान या सर्व गोष्टींनंतर पूजाची प्रतिक्रिया आलेली आहे. काय प्रतिक्रिया आली आहे पाहूयात.
आता तुम्हीच बघा की रोज काहीतरी नवीन, असं कुठला व्यक्ती असतो की ज्याचं रोज काहीतरी नवीन असतं. मिसइन्फॉर्मेशन स्प्रेड केली जाते आणि प्लीज हे माझं खूप जास्त डिफेमेशन होत चाललेलं आहे. माझं प्लीज रिक्वेस्ट आहे मीडियाला सुद्धा की प्लीज एक रिस्पॉन्सिबल मीडिया म्हणून तुम्ही बिहेव करा.
तर गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकर हिच्या संदर्भात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. दरम्यान पूजा खेडकर हिची पार्श्वभूमी नक्की काय आहे, कोण आहे पूजा खेडकर, पाहूयात. माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर यांची मुलगी. 2023 मध्ये IAS पदी पूजा खेडकर हिची नियुक्ती झाली आणि तिने याआधी 9 वेळा ही परीक्षा दिली होती. जूनमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून तिची पुण्यात नियुक्ती करण्यात आली. दरम्यान पुण्यात नियुक्ती करण्यावरनं सुद्धा अनेक वादविवाद जन्माला आले होते, कारण की जो तिचा जिल्हा आहे तिथेच कशा पद्धतीने नियुक्ती केली असे प्रश्न उपस्थित झाले होते. पूजाचे आजोबा जगन्नाथ बुधवंत हे सुद्धा IAS अधिकारी होते. पूजाची आई मनोरमा ही भालगावची सरपंच आहे.
तर पूजा खेडकरवर अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. प्रशिक्षणार्थी असताना स्वतःच्या वैयक्तिक आलिशान गाडीवर महाराष्ट्र शासन तिने लिहून घेतलं, अंबर दिवा लावून घेतला. प्रशिक्षणार्थी असतानाच स्वतंत्र केबिनची मागणी केली, जे की प्रशिक्षणार्थींना दिलं जात नाही. Pune जिल्हाधिकारी कार्यालयातील एका अधिकाऱ्याच्या केबिनवर घुसखोरी करून ठाण मांडून बसली असा आरोप सुद्धा सुहास दिवसे यांनी केला. तर बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करणे असे एक ना अनेक आरोप पूजावर आहेत. काय काय ते पाहूयात. 2018 मध्ये नेत्र दिव्यांग प्रमाणपत्र पूजाने मिळवलं. 2022 मध्ये मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र पूजाने दिलं. IAS बनण्यासाठी दिव्यांगांसाठीच्या राखीव कोट्याचा उपयोग किंबहुना दुरुपयोग पूजाने केला. तर दिव्यांग प्रमाणपत्रासाठी राज्यामध्ये विविध रुग्णालयात पूजाचे अर्ज गेले होते. त्यासाठी पूजा खेडकर हिने वेगवेगळे पत्ते दिल्याचा सुद्धा आरोप आहे. पाथर्डीच्या घराचा पत्ता वापरून नगर रुग्णालयातून दोनदा प्रमाणपत्र मिळवलं असल्याचा आरोप पूजावर आहे. तर 2018 साली मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र सुद्धा पूजाने मिळवलं होतं. 2021 साली दृष्टीदोष आणि मानसिक आजार अशी दोन्ही प्रमाणपत्र तिने मिळवली होती. आणि 2022 साली UPSC परीक्षेसाठी पुण्यातील गोखले नगरचा पत्ता तिने दिला होता. त्यामुळे पत्ता सुद्धा पुढच्या वेळी तिने बदललेला आणि दिव्यांग प्रमाणपत्रासाठी पिंपरीत अर्ज दिला होता आणि पत्ता मात्र ताथवडेचा दिला होता. आणि कोट्यावधींची संपत्ती नावावर असताना सुद्धा तिनं नॉन क्रिमिलेअर मिळवलंय. तर दृष्टीदोष आहे, अंशतः दृष्टीदोष आहे असं सांगत पूजा खेडकर हिने दिव्यांग याच्यामधून येणारी सीट बळकावली असा आरोप करण्यात आला. एका बाजूला ज्यावेळेस ती UPSC ची परीक्षा देते त्यावेळेस ती दाखवते की ती अंशतः तिच्यामध्ये दृष्टीदोष आहे, तर दुसऱ्या बाजूला एक वेगळंच चित्र बघायला मिळालेलं आहे. ते म्हणजे प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर हिने श्रीमती काशीबाई नवले वैद्यकीय महाविद्यालय इथे 2007 मध्ये प्रवेश घेतला होता. तेव्हा त्यांनी तिथे CET द्वारे प्रवेश पूजाला मिळाला होता. CET द्वारे ज्यावेळेस प्रवेश मिळाला त्यावेळेस आरक्षणासह काही कागदपत्र प्रवेशानंतर सादर करायची असतात. त्यामध्ये जात प्रमाणपत्र असतं, जात वैधता प्रमाणपत्र असतं, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र असतं. ही सर्वच कागदपत्र तिने सादर केली होती. आणि यासोबतच महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय तंदुरुस्तीचं प्रमाणपत्रही तिने सादर केलं होतं. या वैद्यकीय तंदुरुस्तीच्या प्रमाणपत्रामध्ये तिच्यात कोणत्याही प्रकारचा अपंगत्वाचा उल्लेख करण्यात आला नव्हता. पूजा पूर्णपणे सुदृढ असल्याचं या सर्टिफिकेटमध्ये, या प्रमाणपत्रामध्ये सांगण्यात आलं होतं.
ही गोष्ट होती 2007ची आणि त्यानंतर 2018 पासून जेव्हा तिने परीक्षेची तयारी सुरू केली तेव्हापासून मात्र तिने दृष्टीदोष आणि तसेच मानसिक आजार असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं. त्यामुळे आता पूजा खेडकर हिच्या नियुक्तीवरच अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. तर मनोरमा खेडकरचा बंदूकवाला व्हिडिओ आल्यानंतर आता एक पुन्हा नवा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मेट्रो अधिकारी आणि पोलिसांशी हुज्जत घालताना मनोरमा दिसते. यावेळेस नक्की काय घडतंय आपण पाहूयात.
बोलायचं काय प्रॉब्लेम आहे सांगा, तुमचं काम नाही का? हा? ते माझं काम आहे का?
अहो, तुम्हीच बडबड करताय.
ते माझं काम आहे का ते? काय दांडेन कुराडेन घेऊन येत आहे म्हणजे काय तुला सांगायचं?
तुम्ही काय नागरिक आहे का?
आम्ही कशासाठी आलोय? तुमचं काम नाही आमच्याशी बोलायचं.
आलो ना, आम्ही आलतो ना.
तुमचं काम नाही का आमच्याशी बोलायचं? काय प्रॉब्लेम आहे सांगा, तुमचं काम नाही का?
बडबड लावली तिथं.
हा? ते माझं काम आहे का?
अहो, तुम्हीच बडबड करताय.
ते माझं काम आहे का ते? काय दांडेन कुराडेन घेऊन येत.
तर पूजाची आई मनोरमा खेडकर हिचे प्रताप तर आपण बघितले, त्यानंतर पूजाचे वडील दिलीप खेडकर यांच्यावरही गंभीर आरोप करण्यात आले. दिलीप खेडकर यांच्यावर सुद्धा अनेक आरोप करण्यात आलेले आहेत, काय ते आपण पाहूया. तर दिलीप खेडकर कोण आहेत हे आपण आधी बघतोय. ते स्वतः माजी सनदी अधिकारी आहेत. कोट्यावधींची संपत्ती असल्याचा आरोप दिलीप खेडकर यांच्यावर आहे. चुकीच्या पद्धतीने मुलगी पूजाला नॉन क्रिमिलेयरचा दाखला मिळवून दिला असाही आरोप त्यांच्यावर आहे. पूजाच्या अवास्तव मागण्या मान्य करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना तंबी देणे असा आरोप करण्यात आलाय. तर तहसीलदार तलाठी यांना माजी सनदी अधिकारी आहे असं सांगून दमदाटी केल्याच्याही चर्चा आहेत. दरम्यान आता पूजाची सखोल चौकशी होणार आहे. तिला मसुरीला बोलवण्यात आलेलं आहे. पंतप्रधान कार्यालयाने सुद्धा यामध्ये दखल घेतलेली आहे आणि आता या सर्व प्रकरणामध्ये जर पूजा खेडकरवरचे आरोप सिद्ध झाले तर तिच्यावर काय कारवाई होऊ शकते सांगतायत माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी. पाहूयात.
सिद्ध झाले तर अर्थातच पुढची कायदेशीर आवश्यक ती सर्व गंभीर कारवाई होऊ शकते आणि मी पण म्हणेन झाली पाहिजे.
फक्त आत्ताच्या तारखेला बोलताना एक रेंज आहे पूर्ण, की आत्ता हे जे लालबहादूर शास्त्री अकॅडमीनी तुमचं प्रशिक्षण स्थगित ठेवून तुम्हाला सांगितलं अकॅडमीत दाखल व्हा, तर हे आत्ताचं पाऊल बरोबर आहे. आता दाखल होऊन पूजाला जे विविध प्रश्न विचारले जातील त्याचे ती कागद पुरावे सादर करेल, त्यावरनं काय निर्णय होईल. तर कायदेशीररित्या बोलायचं तर पूर्ण रेंज खोली आहे अजून, ती म्हणजे सगळं ऐकून ठीक आहे आणि आवश्यक ते ठीक आहे, तुझ्यावर कारवाई पण सेवेत आहे आणि चला तुझं प्रशिक्षण पुढे चालू राहील. इथपासून ते तिची निवड रद्द होणे आणि सांगितलं जाणे की आता तू IAS अधिकारी नाही, ही रेंज पूर्ण खोली आहे आत्ता. पुढे आता अकॅडमी काय तपास करेल आणि त्यानुसार केंद्राचं DOPT काय निर्णय घेईल यावर ते पुढचं अवलंबून आहे.
तर पूजा खेडकर या प्रकरणामुळे संपूर्ण UPSCच्या कारभारावरच प्रश्न निर्माण झालेला आहे. वर्षानुवर्ष अधिकारी व्हायचं असं स्वप्न अनेक जण उराशी बाळगून असतात, त्यामुळे दरवर्षी प्रचंड अभ्यास करून परीक्षा दिली जाते. मात्र UPSCच्या विद्यार्थ्यांसाठी UPSC आजही विश्वासार्ह आहे का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. आणि या संदर्भात अविनाश धर्माधिकारी काय सांगतायत पाहूयात.
त्यातला आजच्या तारखेला अजून मी तडा गेलाय हे अजून विधान नाही करणार, पण प्रकार काळजीचा आहे आणि याचा निष्पक्षपणे कठोर तपास होऊन त्याच्या एका योग्य निष्कर्षाला जर पोचलं नाही तर मात्र तडा जाईल. आणि मीही मानतो की ही UPSC ही अजून तरी देशाची एक विश्वासार्हता असलेली इन्स्टिट्यूशन संस्था आहे. तेव्हा तुम्ही म्हणताय तसं हे नुसतं वैयक्तिक नाही आहे प्रकरण, कोणा एका व्यक्तीचं हा यंत्रणेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह आहे. आपल्याला त्या प्रश्नचिन्हाचं रूपांतर जर पूर्णविरामात व्हायला नको असेल, म्हणजे व्यवस्थेला विश्वासार्हतेला तडा, तर याचा नीट कठोर तपास. आणि म्हणून मी म्हणतोय की केवळ या एका प्रकाराचा नाही, आपणहून आता UPSCनी आणि लालबहादूर शास्त्री अकॅडमीनी आता आपणहून सुओमोटो अशी काही अन्य प्रकरणं आहेत का याचा सुद्धा खोलात जाऊन तपास केला पाहिजे.
दरम्यान या संदर्भात आता पूजाची आई मनोरमा खेडकर हिच्यावर सुद्धा विविध आरोप झालेले आहेत, काय ते पाहूयात. मनोरमा खेडकर हिच्यावर काय आरोप आहे ते पाहतोय. शेतकऱ्यांना जागेच्या वादावरून दमदाटी करणं, बंदुकीचा धाक दाखवून दबाव आणि दहशत निर्माण करणे, मेट्रो व पोलीस अधिकाऱ्यांशी भांडणं करण्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. पुण्यातील बाणेर भागामध्ये असणाऱ्या बंगल्याबाहेर अनधिकृत बांधकाम केल्याचा सुद्धा ठपका आहे. महापालिकेने पाठवलेल्या नोटीसीला उत्तर न देणं, पोलिसांनी पाठवलेल्या नोटिसांना उत्तर न देणं, पोलिसांच्या फोन कॉल्सला उत्तर न देणं.